साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करावा. परिवर्तन युवक संघटनेची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा या आशयाचे निवेदन समाजसेवक डॉ. रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त, महाराष्ट्र शासन यांनी 9 सप्टेंबर रोजी आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री माननीय श्री प्रतापराव जाधव हे अकोला दौऱ्यावर आले असता विश्रामगृह अकोला येथे परिवर्तन युवक संघटनेच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले. तसेच केंद्रीय मंत्री माननीय श्री प्रतापराव जाधव यांनी निवेदन स्वीकारून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता मी स्वतः केंद्र शासनाकडे पाठपुरावा करेल असे आश्वासन परिवर्तन युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉ. रामकृष्ण डोंगरे यांना दिले. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्याच्या माध्यमातून वंचित घटकाला न्याय देण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत व मुंबई ही महाराष्ट्रामध्येच राहिली पाहिजेत यासाठी सुद्धा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे मोलाचे कार्य आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी अनेक कादंबऱ्या लिहून व चित्रपट कथा लिहून देशाला मोठे योगदान दिले आहे. अशा या साहित्यरत्नाला भारतरत्न पुरस्कार मिळावा याकरिता परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक चळवळ उभी करत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.